शुभेच्छा. काल झाली खरं, पण आज सगळ्यांसाठी शुभेच्छा आहेत. तर मित्रांनो तर मित्रांनो तर मित्रांनो चला पटपट लायलो आहे मित्रांनो. आज आपण माळशिरस हिंदकेसरी मैदानात आलो आहोत आणि चला पटपट लायलो आहे मित्रांनो. आज आपण माळशिरस हिंदकेसरी मैदानात आलो आहोत आणि या मैदानात सर्व नामांकित नाही, सगळे सगळे नंदी येणार मित्रांनो. आज खूप लांबून पण नंदी आलेले आहेत. तर आज बघूया, चला पटपट मित्रांनो. गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळ्यांनाच गुड मॉर्निंग. खऱ्या अर्थानं आज माळशिरस हिंदकेसरी मैदान आहे मित्रांनो. आपण बघू शकता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. गट शंभर आहेत मित्रांनो, गट शंभर आहेत. चला पटपट लायला मित्रांनो, दिसत नाही. चला पटपट मित्रांनो. वातावरण पाऊस नाहीये, बघू शकता आपण. वातावरण काय प्रॉब्लेम नाही खऱ्या अर्थानं. आज गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघू शकता आपण. शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. बकासूर कारुंडे चिक्या काय सांगू शकत नाही मित्रांनो, बोलू शकतो. बघू शकता आपण. अजून यायचंय मित्रा, बकासूर यायचंय. तर मित्रांनो फाटी बघू शकता आपण, सुंदर अशी फाटी आहेत. पूर्ण रोलिंग केले. सगळ्यांना गुड मॉर्निंग सगळ्यांना मित्रांनो. बघू शकता आपण फाटी, फाटी पण असे सुंदर आहेत. फिक्स हाच पायरा आहे काय माहित नाही मित्रा, बघूया आपण, असेल शंभर टक्के. तर बघू शकता आपण. चला पटपट लायला मित्रांनो. हम्म तुम्हाला दाखव नंदी कोणते कोणते आले ते.
लोकेशन मित्र, आता माझा मोबाईल चालू आहे, मग लोकेशन <laughs> सांगू शकतो मी कुठं आहे. गारवाड म्हणून गाव आहे माळशिरसवरून येताना, तर तिथं पुढे गेल्यानंतर बॅनरच आहे, तुम्हाला दिसेल बघा. यांचा मैदानाचा बॅनर लागलाय. अं, तर बघू शकता मित्रांनो, अं, सर्व नंदी यायला लागलेले आहेत आणि आले सुद्धा आहेत. खऱ्या अर्थानं लाईक करा मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण प्रत्येक वेळी सांगतो तुम्हाला आणि तुम्ही ते ऐकता सुद्धा, त्यामुळे आभार आहे मी तुमचा. बघू शकता नंदी कॉकटेल आहे मित्रांनो, आज कॉकटेल पळेल बघूया आज. दादा नमस्कार, कुठून आलाय?
चाळीसगाव.
चाळीसगावहून.
हा.
काय नाव आहे नंदींचं?
ये बोला ना तो मागचा शनिवारी.
ते आलाय काय?
आम्ही काल आलतो मुक्कामी.
काल मुक्काम आहे का?
हो.
शुभेच्छा शुभेच्छा मित्रांनो. चाळीसगाववरून लांबून नंदी आलेत, खूप यायला लागले नंदी, बघू शकता आपण. अं, खऱ्या अर्थानं नंदी बघू शकता आपण. अं, सर्व नंदी यायला लागले मित्रांनो. अं, बघूया आपण चला नंदी तर कोणते कोणते नंदी आहेत ते बघून जाणून घेऊया, तुम्हाला दाखवतो मी. काय नाव आहे नंदीचं? होय, काय नाव आहे याचं?
संग्राम.
संग्राम. कुठला आलाय?
बोर हातलं.
बोलतो सांगा मित्रांनो, ह्या मैदानात दाखल झालाय. किती गट आहे काय? एक्क्याऐंशी. कधी? अकरा वाजता निघाला का? कुठं आला मित्रांनो? मित्रांनो, अं, ब- डबल हिंद केसरी लखन सुद्धा या मैदान डबल हिंद केसरी लखन सुद्धा या मैदानात दाखल झाला.
इकडे ठेवलं असं इकडे जसं आलो तसं आपला म्हणजे गुलाला ठेवला.